तर गाववाल्यांनो, ह्या असा रुजवान चा दसऱ्यात कोकणातल्या प्रत्येक घराघरात व्हायचाच. केळवान, रुजवान, शेवाण ह्या जे शब्द असत ना, ज्यांच्या मागे वान लागता त्याच्या मागे खूप मोठा अर्थ असता, त्याच्या मागे काहीतरी गोष्ट असता. असे कितीतरी शब्द कोकणात असत. तर अश्विन महिन्यात हळूवार निसर्ग बदल होत असता आणि ह्याच महिन्यात नवरात्र येता. आपण कृषीप्रधान माणसा, आपल्या प्रत्येक सणाचा संबंध ह्यो माती, निसर्ग, ऋतू ह्यांच्याशी असलो तर त्यात नवलता काय? तर रुजवान म्हणजे काय? रुजवान म्हणजे असा एक फूल जा दसऱ्याकच फुलता, ज्याचो दसऱ्याकच मान असता. दसरे जवळ इले म्हणजे घट बसले का मालवणी बायलमाणसाक एक मोठा काम असता, ता म्हणजे या रुजवान घालणं. ती घालूची पद्धत पण तितकीच वेगळी असा. घट बसले की त्याच दिवशी बायल माणसा मक्याचा बोंड आणतात किंवा धान्यांचे धान्यांचे दाणे घेतात आणि बऱ्या जागेतली माती आणतात, सुपात ती पसरवतात आणि त्याच्यात ह्या रुजवान म्हणजे ते दाणे घालतात आणि ते का पोटच्या पोराप्रमाणे सांभाळतात, त्याच्या हळदीचा पाणी घालून शिंपतात. बरं, ह्या जर रुजवान असा ना त्या उजेडात ठेवत नाही, त्या काळोखात ठेवतात, एका बाजूक ठेवतात जिथे जास्त लोक जाणत नाही, जा उन्हापासून सावलीपासून लांब असतात, असं एका कोपऱ्यात ठेवतात. तर असा ह्या रुजवान फुलवतात. प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरात ह्या रुजवान फुलायला जायचा. जेव्हा खंडेनवमी असायची म्हणजे शस्त्रपूजा असायची तेव्हा त्या शस्त्रावरती ह्याच रुजवानाचा फुल ठेवला जायचा. बाईच्या हातून ही निर्मिती नवरात्रात व्हायची. रुजवान बाई माणसाच फुलवायची. शेवटी बाई म्हणजे दुर्गेचाच रूप. तिच्या हातान उगवलेली ही नव्याची नवलाई ह्या दसऱ्याच्या पवित्र दिवशी आधी पूजेक मानाक लागता आणि मग मग बाईच्या डोक्यात माळली जाता. संध्याकाळी देवाच्या लग्नाक देवांच्या तरंगांच्या माथ्यात पण ती दिसता. संध्याकाळी देवाच्या लग्नाक ढोलार काठी पडली ना की देवाच्या डोक्यातला ह्या रुजवान, बाईच्या डोक्यातला रुजवान त्या ढोलाच्या तालाबरोबर नाचाक लागता. आपट्याची पाना, कुवाळो आणि रुजवान हेचो मान दसऱ्याक वेगळोच. ह्या घराघरात, कोकणा कोकणात प्रत्येक देवाच्या लग्नाक तुमका दिसतालाच. पण आता आपण विकासाच्या वाटेन जाताना खंयतरी सुधारतू असा म्हणताना रुजवान खंयतरी अ कमी रुजता असा. म्हणजे अ माका ह्यो जाणवलेलो फरक असा. खरा तर प्रत्येक घराघरात प्रत्येक बाई रुजवान घालायची, पण आता जसो तुमच्या दसऱ्याच्या खिरीची जागा ह्या त्या श्रीखंडान घेतली ना, तशी या रुजवानाची जागा पण खंयतरी दुसऱ्या फुलांनी घेतली असा आणि रुजवान खंयतरी कमी दिसता असा. आता रुजवान म्हणजे एक फुलच असा काय, तर त्याच्या मागे काय कारण असा काय? तर हो, त्याच्या मागे पण एक कारण असा. आता नवरात्र झाले की कापणी सुरू होता आणि कापणी झाल्यानंतर नवीन धान्याची पेरणी सुरू होता. मग बीजपरीक्षण म्हणजे या रुजवान.
आता पेरण्या पेरणीत आपण जे बियाणे वापरतो त्याचा परीक्षण म्हणजे हे रुजणं कशी रुजतली की नाही, ही बियाणे चांगली असत का नाही ह्याच्यासाठी ह्या रुजवान घालायची. आणि ता पण सूर्यप्रकाशापासून दूर म्हणजे सावळीत रुजता की नाही रुजला तर ता बियाणा चांगला असा आता परीक्षण व्हायचा. म्हणून तर ह्या रुजवान घालायची पद्धत झाली. आता रुजवान घालताना त्या माती काढायची, त्याच्यात ते धान्य पेरायची आणि ती सूर्यप्रकाशापासून लांब ठेवायची आणि ती जर व्यवस्थित रुजान येली तर त्या बियाणा पेरण्यासाठी योग्य असा बीज परीक्षण तेव्हा केला जायचा. आणि त्याच्या मागचा या रुजवान घालायच्या मागचा ह्या खरा कारण असा. तर आता आपण सगळ्याच गोष्टी मागे सोडत असो, ज्या चांगल्या होत्या, निसर्गाशी निसर्गाक धरून होत्या, माणसांका धरून होत्या, त्या आपण गोष्टी काहीतरी सोडत दिलो आणि तेव्हा ह्या रुजवान पण काहीतरी मागे रवत चालला असा. खंत वाटता की प्रत्येक मात डोक्यात दिसणारा ह्या रुजवान आजकाल मोजक्या डोक्यात दिसाक लागला असा. चांगल्या गोष्टी मागे सोडूची जी आपली वृत्ती असा ना ती आपणाक, निसर्गाक आणि सगळ्याकच घातक असा. तुमका माहित होता जुन्या लोकांची निसर्गाशी असलेली नाळ ही खूप घट्ट होती, पण ती पुढे जर घट्ट ठेवची असतात तर तुमका आमका आमची संस्कृती, परंपरा हे जे रीतिरिवाज होते ना ते सांभाळणं खूपच गरजेचं.